Yeshu, तू काय करतीये? तू काय करतीये? पप्पाची वाट बघतीये? पप्पासाठी तू उभा राहिली? पप्पा नपले. कोणाची वाट बघती तू? नप्पे नाही, पप्पा आलेच नाही अजून, ऑफिसमधून निघालेच नाही पप्पा. तू कोणाची वाट बघते? हे काय? हे बघ, कोण येणार आहे. गेट लावले मी वरून. आता मी गेट खोलणार नाही. खोलू का नको गेट? कोण येणार आहे पण? कोण येणार आहे? तू कोणाची वाट बघतीये? पप्पाची वाट बघतीये. पप्पा काय आणतात ग तुला? पप्पा काय आणतात ग तुला? हा, म्हणून तू पप्पाची वाट बघतीये. तुला सबसे ज्यादा प्यार कोण करतं ग? पप्पा प्यार करता तुला? मी मारती? आजी पण प्यार करती. तुझा व्हिडिओ करू? हा, काय करू तुझा व्हिडिओ? तू कोणाची वाट बघतीये? तू बाबाची वाट बघतीये?
माझी मम्मी.
आई पप्पा, आता मी खोलणारच नाही गेट, बघूच काय होते.
अगं, उघड.
किती वेळची वाट बघायली ती माहिती का तुम्हाला?
चला, काय गावाला गेलो नव्हतो तुम्ही?
येशू, कोण आलं? तू कोणाची वाट बघू लागली? आले का मग तुझे पप्पा? आता तू बाहेर जा. जा तू बाहेर आता. जा बाहेर आता तू. जा. हा, जा जा, लाव गेट, गेट लाव, गेट लाव. मग चल बोल. हे काय? हे बघ, कोण येणार आहे. गेट लावले मी वरून. आता मी गेट खोलणार नाही. खोलू का नको गेट? कोण येणार आहे पण? कोण येणार आहे? तू कोणाची वाट बघतीये? पप्पाची वाट बघतीये. पप्पा काय आणतात ग तुला? पप्पा काय आणतात ग तुला? हा, म्हणून तू पप्पाची वाट बघतीये. तुला सबसे ज्यादा प्यार कोण करतं ग? पप्पा प्यार करता तुला? मी मारती? आजी पण प्यार करती. तुझा व्हिडिओ करू? हा, काय करू तुझा व्हिडिओ? तू कोणाची वाट बघतीये? तू बाबाची वाट बघतीये?